Manraj Pratishthan आणि चांदिवली काँग्रेस कमिटी यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले. मनराज प्रतिष्ठानचे हे चारशे तेविसावे मोफत आरोग्य शिबिर आहे. जरीमरी परिसरातील आयोजित आरोग्य शिबिरात एकूण एकशे अठ्ठावन्न नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यामध्ये पंचेचाळीस नागरिकांची अस्थमा तपासणी, एकतीस नागरिकांची थायरॉइड व शुगर तपासणी, एकोणसाठ नागरिकांची मोफत नेत्र तपासणी करण्यात आली. आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी डॉक्टर शिवानी यादव, जालिंदर साळवी, विद्या यादव, अजय कदम, आयशा खान यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. यावेळी मनराज प्रतिष्ठानचे विश्वस्त मनोज राजन नाथानी, चांदिवली तालुका काँग्रेस कमिटीचे ब्लॉक अध्यक्ष सिकंदर दिवान, वाजिद शेख, इस्माईल शेख, इब्राहिम शेख, अल्तमश शेख, बिलाल शेख, रेहान शेख, अरबाज खान, अरमान शेख, माजिद कुरेशी, अमीन शेख यांच्यासह स्थानिक नागरिक या आरोग्य शिबिरामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.